दोन हजार नऊ ला पराभव झाला, पण दोन हजार नऊ ला पराभव होत असताना बारामतीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची कन्या खासदार सुप्रियाताई सुळे या विजयी झाल्या होत्या. सरकार युपीएचं आलं होतं. युपीएचं सरकार आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातात निर्णय होता आणि पवार साहेब कदाचित सुप्रियाताईंना केंद्रीय मंत्रिपदाची संधी देतील. पण आदरणीय पवार साहेबांनी भंडारा गोंदियातल्या पराभूत नेतृत्वाला राज्यसभा दिली आणि त्यांना केंद्रीय मंत्री केलं. आणि जेव्हा हे झालं तेव्हा खरं तर संकट काळामध्ये प्रत्येकाला हे वाटलं होतं. मगाशी अनिल बाबू म्हणाले की बाजूला खुर्ची ज्यांची असायची, संकट काळामध्ये खरं तर साथ दिली जाईल असं वाटलं होतं. खोटं सांगत नाही पत्रकार बांधव, म्हणजे शपथविधीला तुम्ही सुद्धा मला बघितलं होतं. शपथविधीला तुम्ही पाहिल्यानंतर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची हीच भावना होती जेव्हा मला सांगण्यात आलं होतं की अभी मैं हूं ना तो समझ जा. ही इतकं वातावरण ज्यांच्या बाबतीत होतं, सगळ्यात वाईट दुःख कसलं असलं ना तर ते अपेक्षा भंगाचं दुःख आहे असं म्हणतो. जर एखाद्याकडून अपेक्षा असेल आणि त्या माणसाने जर आपली अपेक्षा पूर्ण केली नाही, हे अपेक्षा भंगाचं दुःख सगळ्यात जास्त लागतं. आणि त्यामुळेच दुश्मनों से गिला नहीं, दुश्मनों से गिला नहीं जो सामने से सीने पे वार करते हैं, दुश्मनों से गिला नहीं जो सामने से सीने पे वार करते हैं, शिकवा तो उन आस्तीन के सांपों से है जो पीठ पर वार करके दिलों पे घाव देते हैं. फार मोठ्या नेत्यांविषयी मी फार काही बोलत नाही, फक्त माझ्यासारखा लहान कार्यकर्ता एवढंच म्हणतो, आपसे तो ये उम्मीद नहीं थी. म्हणजे आपसे तो ये उम्मीद नहीं थी हे जेव्हा वाक्य येतं तेव्हा तुमच्यापैकी प्रत्येक कार्यकर्त्याच्या खांद्यावरची जबाबदारी ही वाढते की ज्या भंडारा गोंदियाचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक वेळी ज्या भंडारा गोंदियाच्या नेतृत्वाला प्रत्येक वेळी आधार दिला, प्रत्येक वेळी मानाचं पान दिलं, त्या नेतृत्वानं आदरणीय पवार साहेबांकडे पाठ फिरवल्यानंतर भंडारा गोंदियाचं नाव राखण्याची जबाबदारी आणि आदरणीय पवार साहेबांना साथ देण्याची जबाबदारी हे तुमच्यापैकी प्रत्येकावर.
ज्या काही कोणी भूमिका घेतल्या, का घेतल्या माहित नाही, पण आता एक नवीन सर्वे आलाय, तुम्ही पाहिलं असेल. जे कोण गुलाबी जॅकेट घालून इकडे आले होते त्यांना सात ते अकरा जागा मिळतात. बोपचे साहेब, सात ते अकरा जागा. आणि सात ते अकरा जागा मिळाल्यानंतर बंग साहेब अडचण ही झाली, गेले चाळीस, निवडून येणार सात ते अकरा म्हटलं ते ऍव्हरेज पकडून नऊ, बाकीचे एकतीस जणांनी काय करायचं? त्यामुळे निवडून नऊ येणार असतील तर बाकीच्या एकतीस जणांनी काय करायचं? आणि नेता तो असतो जो कार्यकर्त्याला हाताला धरून उभा करतो. नेता तो नसतो जो स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बाकीच्या एकतीस जणांना खड्ड्यात घालतो. आता कातडी कुणाची वाचली ते बघा, केसेस कुणाच्या थांबल्या ते बघा, क्लीन चिट कुणाला मिळाली ते बघा. म्हणजे ठराविक नेत्यांच्या क्लीन चिट पायी एकतीस आमदारांचं भवितव्य आज धोक्यात आलंय. आणि त्यामुळेच शिवस्वराज्य यात्रा जवळपास ही अडतीसावी एकोणचाळीसावा चाळीसावा मतदारसंघ असेल. चाळीस मतदारसंघातून जाऊन आल्यानंतर ही ठाम भावना आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ. कारण सगळ्यात मोठी अडचण बघा, आता भंडारा गोंदिया विषयी बोलू. विमानतळ झालं, विमानाचा पत्ता नाही. खरं आहे का खोटं मला सांगा भाऊ. म्हणजे विमानतळ आलं पण विमानाचा पत्ता नाही. भेलमध्ये नेमका काय खेळ आहे अजून कोणाला ठाऊक नाही. तर भेल सारखा जो बीएचईएल चा जो प्रोजेक्ट येणार होता, हा भंडारा गोंदियाच्या युवकांच्या आयुष्यामध्ये फार मोठी क्रांती घडवणारा प्रकल्प झाला असता. पण भेलमध्ये नेमका खेळ काय झाला, म्हणजे काही लोकांनी भूमिका घेत असताना केवळ स्वतःची ईडीची नोटीस जाण्यासाठी भूमिका घेतली की भंडारा गोंदियातल्या युवकांच्या नशिबी भेलचा रोजगार यावा म्हणून भूमिका घेतली, हेच अजून भंडारा गोंदियातल्या युवकाला कळलं. गोसी खुर्द पूर्ण झाला असेल आता बहुतेक. अरे झाला पाहिजे ना राव. अरे विकासासाठी इकडून तिकडं उडी मारली म्हटल्यानंतर गोसी खुर्दला तर निधी यायला पाहिजे होता. मग गेले कशासाठी? नक्की भेलसाठी गेले, गोंदियात विमान यावं म्हणून गेले. घेऊन तुम्हाला येडा बनवून कुणीतरी ईडी साठी गेलं, हे तुमचं तुम्ही समजून. महिलेला शिक्षणाची दारं उभी करून दिली, उघडी करून दिली, हा कर्तृत्वाचा वारसा तुम्हाला लाभलाय. आणि याच महाराष्ट्रातल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा नेतृत्वाचा वारसा तुम्हाला लाभलाय. त्यामुळे मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व असा वारसा असलेल्या महाराष्ट्राच्या रणरागिणीला, महाराष्ट्राच्या वाघिणीला जिला स्वतःचं कर्तृत्व स्वतःच्या मनगटाच्या जीवावर उभं करता येतं, जर कुटुंबावर संकट आलं तर ती पदर खोचते, ती रणरागिणी होते, ती दामिनी होते, ती सौदामिनी होते. तिचं भवितव्य जर पंधराशे रुपयात विकत घेतलं जाईल असं कोणाला वाटत असेल तर त्याच्या इतकं दिवा स्वप्न दुसरं कुठलं नसेल. क्योंकि देखो, चाय पे शुरू हुई थी सरकार, गाय पर अटक अटक गई. चाय पर शुरू हुई थी सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, बरोबर का नहीं? बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए भाई, दादा, भाऊ, तीन वेगवेगळे पोस्टर लागतात का नाही? भाईंचा लागतो त्याच्यावर वेगळं नाव येतं, दादांचा लागतो त्याच्यावर वेगळं नाव येतं, विदर्भात भाऊचा लागतो त्याच्यावर वेगळं नाव येतं योजनेचं. इसलिए भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके. भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके. आपको गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. कारण हे तुमचं भवितव्य आहे. कोणी खिशातून पैसे देत नाही. परवा एक जाहिरात आली, माझे पत्रकार बांधव बसले समोर. खर तर महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला काळीमा फासणारी एक जाहिरात आहे. या जाहिरातीला महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं रक्त सळसळलं पाहिजे. एक मी जाहिरात पाहिली, कुणीतरी दरवाजा उघडतं, बाप मुलीला विचारतो, नवीन कपडे कुठून आले? मुलगी सांगती, दादांनी दिले. बायको सांगते, एफ डी ला पैसे दादांनी दिले. अरे पोरग जन्माला येतं ना, पोराला जेव्हा पहिलं व्हॅक्सिन देतो त्या व्हॅक्सिन पासून माणूस मरतो ना त्याच्या तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत जीएसटी घेता. चपलेवर सुद्धा बारा टक्के जीएसटी भरतो तुम्ही. आम्ही स्लीपर घालतो ना पायात स्लीपर, त्याच्यावर पण आणि तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यामध्ये सुद्धा जीएसटी घेतो. कोणी खिशातून देत नाही, आमच्याच खिशातलं काढून आम्हालाच परत देत आहे. आणि निर्लज्जपणे सांगताय यांनी दिले त्यांनी दिले. जर खिशातून कोणी नेता देत असेल ना तर लखला बसो, खिशातून द्या. पण या पद्धतीनं जनतेला ओरबाडून जनतेच्या खिशातून पैसे काढून जर निर्लज्जपणे आपण जाहिरात करणार असाल की पैसे कुठल्या तरी नेत्यांनी दिले, तर मला वाटतं महाराष्ट्रातील जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ.